देवगड तालुक्यातील हिंदळे वीज समस्यांबाबत सरपंच मकरंद शिंदे व हिंदळे ग्रामस्थांनी गुरुवारी आचरा येथील महावितरणचे उपकार्यकारी अभियंता अतुल पाटील यांची भेट घेऊन त्यांना लेखी निवेदन दिले आहे. हिंदळे गावातील वीज समस्या यावेळी मांडण्यात आल्या. हिंदळे गाव विद्युत वितरण कंपनीच्या आचरा विभागात येतो. तळे बाजारवरून आचरा विभागाकडे वर्ग केल्यापासून सतत विजेचा खेळ खंडोबा सुरू आहे. ऐन उन्हाळ्यात पुरा मे महिना दिवसा रात्री सतत लाईट येत जात होती. काही वेळ आपल्याकडून रात्री 1 वाजता सुरू झालेली पॉवर चालू केली जात नव्हती. नुकताच पाऊस सुरू झाला आहे तरी पहिल्याच पावसात आपल्या यंत्रणेचे 3-13 वाजले आहेत. तुटपुंजी सामग्री आणि फाटलेले ग्लोव्ज घालून कर्मचारी काम करत आहेत. त्यांच्या जीविताची महावितरण कंपनीला अजिबात चिंता नाही. येत्या 8 दिवसात पोयरे, मुणगे, हिंदळे आदी गावातील विद्युत सेवा सुरळीत करा, अन्यथा तिन्ही गावचे ग्रामस्थ सब डिव्हिजन कणकवली येथे आंदोलन छेडणार असल्याचा इशारा हिंदळे लोकनियुक्त सरपंच मकरंद शिंदे यांनी दिला आहे. यावेळी हिंदळे सरपंच मकरंद शिंदे, उपसरपंच रुपेश राणे, ग्रामपंचायत सदस्य सुभाष तेली, रमेश गोरे, सत्यवान राणे, नाना राणे, दीपक तेली आदी उपस्थित होते.
गेले 5-6 महिने आम्ही विजेच्या समस्येने आमचा हिंदळे गाव, देवगड तालुक्यातील हिंदळे हा गाव त्रस्त आहे. विजेची समस्या दिवसेंदिवस वाढत चालली आहे. मे महिन्यातही अतिशय भयानक अशी परिस्थिती उद्भवलेली होती विजेच्या बाबतीतली. आम्ही आमच्या वायरमनामार्फत हे समस्या मिठबाव चव्हाण मॅडम यांच्यापर्यंत पोहोचवली होती, परंतु त्या तितक्या दक्ष नसल्यामुळे ही समस्या दिवसेंदिवस वाढत चालली. त्यामुळे आम्ही आज आचरा डिव्हिजनला भेट दिली. पाटील साहेब यांना आमच्या समस्या मांडल्या, लेखी स्वरूपात त्यांना निवेदन दिलेले आहे. 8 दिवसाचं त्यांना अल्टिमेटम दिलेलं आहे. 8 दिवसात जर या समस्या मिटल्या नाहीत तर आम्ही कणकवली सब डिव्हिजनला आंदोलन छेडणार आहोत, हे त्यांना सांगून आलेलो आहोत. एकदा तर जातेच जाते.
ट्रिपिंग, एक ट्रिपिंग येत असते, तर फॉल्टी होता मध्ये, रात्रीच फॉल्टी व्हायचा आणि फॉल्ट मिळाला तो नंतर मिळाला.
विजेमुळे कंपनी तुमची उघडली असेल मेन लाईनची.
हां, नाही, काय व्हायचं त्याच्यामध्ये क्रॅक.
जानेवारी मे महिन्यात तर अक्षरशः हैराण होतो.
दिवसातून दोनदा, तीनदा, चारदा व्हायचं तेवढा होतं.
हा प्रॉब्लेम कायमच असतो. आता पावसाचं ठीक आहे, वीज पडली कुठे काय वगैरे ठीक आहे, पण याच्यापूर्वी सुद्धा तर फेब्रुवारी मार्च सुद्धा हाच प्रॉब्लेम होता. तिथे ती कंटिन्यूच व्हायची.
नाही, त्या दिवशी मागच्या 2-3 आठवडे ना रात्रीच फॉल्टी व्हायची.
हो.
ते आहे
त्यामुळे फुल त्या लाईनचं फुल चेकिंग एकदा व्हायला पाहिजे हिंदळ्यातले.
ती तुमची इकडचा जर सप्लाय बंद झाला तर जरा तिकडनं परमिशन द्या ना आम्हाला.
हा, तिकडून तिकडून घेतो ना आम्ही.
मॅडम सांगा सांगा मग तसं.
फॉल्ट तिकडे इकडे म्हणजे फॉल्टी झालं तर काय करू शकत नाही. इथून जर काय सप्लाय घेतला तर तिकडून घेतो. आज बदलणार.
हा, ठीक आहे.
हो,
हो, ट्रान्सफॉर्मर त्यांची लाईट हे करून दिली आहे, चालू आहे.
चालू करून दिली, थ्री फेज वगैरे
हा, थ्री फेज फक्त चालत नाही, त्यांना हे करून
दुसरी गोष्ट, एक आमचा खांबळ ट्रान्सफॉर्मर आहे म्हणजे हिंदळ्यामध्ये खांबळ, त्याला व्होल्टेज कमी येते, 170, 180.
हा, एक फेजला व्होल्टेज कायम कमी. आम्ही कार्बन बिर्बन काय आहे का बघायला सांगितलं, काही नाही. तो म्हणतात की केव्हापासून कमी आहे.
म्हणजे वायरमन आहेत ते कॉन्ट्रॅक्ट बेसवर आहेत, पण त्यांना साधन, त्यांना हँडग्लोव्ह तरी चांगलं ते.
नाही नाही, आम्ही सहा सहा सात सात नाही, देतो आम्ही, देतो.
लोकांना द्यावे लागेल.
वस्तुस्थिती आम्हाला दाखवली ते वायरमनने.
देतो.
शेवटी ग्रामस्थांनी वायर हे द्या ना.
आम्ही हँडग्लोव्ह त्यांना वायरमनाला घेऊन दिले ग्रामस्थांनी.
नाही, नाही, तू काम करू नको.
नाही, नाही, आम्हाला पण काळजी आहे ना शेवटी.
असं आहे ना. मग ते अधिकाऱ्यांनी तुमच्या निदर्शन आणलं पाहिजे होतं. तिथल्या मिडगावच्या मॅडमनी या काही त्रुटी आहेत त्या तुला देऊ शकत नसतील तर आपल्या वरच्या अधिकाऱ्याशी त्यांनी कॉन्टॅक्ट केला पाहिजे.
हा, contact करायला पाहिजे.
नुसतं स्तब्ध बसून राहणं चालणार नाही. त्यामुळे तुम्ही कल्पना द्या.
प्री मान्सून जे आमचे लोक एवढे कोऑपरेटिव्ह आहे, जबरदस्त, झाड तोडायचे, तोडायचे.
एकदम वायरमन अमुक ठिकाणी आहे, झाड तोडायचे. आम्ही
पण एकटा माणूस तो काय करणार ना, कुठे कुठे काय काय करणार? तर त्या दृष्टीने मे महिन्यात प्री मान्सून कंप्लेंटच येणार ना.
एक मात्र काम मात्र चांगलं आहे. त्याला गरज लागली तर आम्हाला ग्रामस्थांना पण तो सांगतो, बाबा या, आम्ही जातो. वायर बीर किंवा झाड पडलं, वायर तुटली तर आम्ही जातो ना.
नाही, येण्यामागचा उद्देश हाच, नाही तर आजपर्यंत आम्ही हिंदळे गाव तरी कधी असं
तेव्हा अजूनपर्यंत आलेलो नाही इकडे तुमच्या.
नाही, आम्ही त्यांना इन्स्ट्रक्शन देतो तिथून थांबायला बेडगावमध्ये आणि लाईन स्टाफ बरोबर हे कोऑर्डिनेट.
पण आपली ड्युटी करून तुम्ही जरी बाजूला गेला तरी कोणाची तक्रार येणार नाही.
हो.
पण ड्युटीत जर तुमच्या कमतरता कुठेतरी ग्रामस्थांना भासत असेल, मग शेवटी लोकांना तुम्ही हेडक्वार्टरला जा, हा नियम येतो ना शेवटी मग.
हो.
मग त्या अधिकाऱ्यांना वाईट वाटतं नाही.
नाही, आपण
तुम्ही जर आता सावंत साहेब होते ना तिथं, सावंत साहेब होते ना, भिरवंड्याला जायचे रात्री, पण रात्री 11 वाजता तरी तुम्ही फोन
रामगडला आहे ना कुठे?
रामगडला.
एक नंबर.
भिरवंड्यात राहून सुद्धा 15-20 मिनिट
जरा पण फॉल्ट नसायचा सावंत असताना. त्याच्या आधी मुजावर येऊन गेले, ते पण चांगले होते. मलगट पण हजर असायचे लाईनवर.
केव्हाही सावंतांना तुम्ही फोन करा, केव्हाही.